बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या ज्वारी पिकामध्ये जे काही लागलेले कणस आहेत तर त्याच्यामध्ये इयर हेड कॅटरपिलर म्हणजेच कणसावरील अळीचा जो आहे तो प्रादुर्भाव जो आहे तो झालेला आहे. आणि ती कशी ओळखायची तर कणीस आपलं जे आहे ते थोडंसं हे करून आतमध्ये तुम्हाला ते बघावं लागेल, त्याच्याशिवाय हा प्रादुर्भाव आपल्याला दिसणार नाही. जसं आता हो का ह्याच्या आतमध्ये मी हे केलेलं तर इथं जे आहे ते हे ह्या अळीचा प्रादुर्भाव ह्या कणसामध्ये जवळपास 3 ते 4 अळ्या ज्या आहेत ते ह्याच्यामध्ये आहेत निदर्शनास येतील. मी आता हे खाली काढतो. ओके, तर ही जी अळी आहे तर ही अळी म्हणजे आपली जी काही हरभरा आहे त्या हरभऱ्यावर येणारी जी काही घाटी अळी आहे तर तीच ही अळी असते. फक्त इकडं ही ज्वारी पिकावर आल्याच्या नंतर आपण तिला इयर हेड कॅटरपिलर किंवा ज्वारीच्या कणसावरील अळी असं तिला संबोधतो. तिचं जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्याला दिसत असेल की बारीक ह्याच्यावर केस जे आहेत ते तिच्या अंगावर आहेत, बारीकशी लव आहे. आणि हे अळी कधी हिरवी किंवा अशी या पण रंगाची थोडीशी काळसर आणि पोपटी रंगाची अशा पद्धतीनं दिसते. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी स्पिनोसॅट असेल किंवा इमामेक्टिन बेन्झोएट असेल किंवा क्लोरॅन्ट्रेनिप्रोल असेल तर याची फवारणी आपण करू शकतो आणि त्या माध्यमातून हिचं जे आहे ते आपण व्यवस्थापन करू शकतो. तर ही आहे हेलिकोवर्पा आर्मिजेरा, अर्थात हरभरामध्ये येणारी घाटे अळी किंवा हिलाच आपण ज्वारी पिकावरील जे आहे ते इयर हेड कॅटरपिलर असं आपण संबोधतो.